नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत आलू पराठा. तर त्यासाठी ना मी ते 6 बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून ह्याला ना कुकरमध्ये उकडून घेते. तर फुल गॅसवर एक शिट्टी होऊन द्यायची आणि बारीक गॅसवर नंतर एक 5 मिनटं कुकर आपला ठेवायचा. जास्त शिट्ट्या करायच्या नाहीत, नाहीतर आपले बटाटेत ना खूप गाळ शिजले जातात, मग ते सारण असं जास्त पातळ होतं, ओलसर, मग पराठे आपले चांगले होत नाहीत. मग त्याच्यामुळे जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाहीत. एकच फुल गॅसवर एक शिट्टी घ्यायची, नंतर गॅस बारीक करून 5 मिनटं कुकर गॅसवर ठेवायचा. आपण बटाटे आपले उकडते तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ. कणिक आपली तोपर्यंत 15-20 मिनटं भिजली पाहिजे. तर आता इथं मी अंदाजेच कणिक घेतली, मला एक 8-9 पराठे करायचे, तर मग तेवढ्यापुरतीच मी कणिक घेतलेली आहे. अशी वाटीनं काही मोजली नाही, त्यात थोडंसं मीठ टाकलं आणि पाणी टाकून ह्याचा घट्ट गोळा मळून घेते. तर आपण पुरीला जसं पीठ मळतो ना तसा मळायचा, चपाती इतका पण पातळ नाही, जरा घट्टच मळायचा गोळा. पुऱ्या करायला जसं मळतो तसं जरा त्याच्यापेक्षा थोडासा लूज जरा मळायचा. तर मी घट्ट असा गोळा मळून घेते आपल्या कणकीचा. तर आपले ही बटाटे शिजली उकडली की नंतर गॅस बंद करून थंड करायला ठेवणार आहोत आपण. आणि आपले हे कणिक मळलेली पण आपण भिजायला ठेवणार आहोत. मग तोपर्यंत आपले बटाटे थंड होऊस तर सामान बाकीचं साहित्य काढूस तर कणिक चांगली भिजती म्हणून आधी मळून घ्यायची. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे गोळा इतपत सैल असा मळायचा आणि याला थोडंसं तुपाचा हात लावून झाकून ठेवायचं एक 15 मिनटं. तर मी आता याला तुपाचा हात लावते आणि झाकून ठेवते असंच हे. तर एवढ्या 6 बटाट्यामध्ये आणि एवढ्या कणकीमध्ये माझे 8 पराठे झाले. तर मी आता हे झाकून ठेवते आणि आपले दुसरं साहित्य काय काय काढले ना ते पण तुम्हाला दाखवते. आपले बटाटे उकडले होते, त्याचं साल काढून घेतले मी आणि ते जरा आणखीन गरमच आहेत मग ते थंड करायला ठेवते. साल काढले आणि थंड झाल्यानंतरच खिसायचं, गरम गरम खिसायचं नाही. असं ते त्या गरमीनं वाफेनं ना त्याला पाणी सुटल्याने होतं नंतर, म्हणून थंड झाल्यासच त्याला खिसायचं. तर त्या खिसणी वाट्यानंतर खिसून घेते. तर इथं साहित्य काय घेतलं, हे कोथिंबीर आहे ना बारीक कट करून घ्यायची आणि हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि ह्या कोथिंबीरची देठ घेतलेत मी आणि ही बडीशोप घेतली कच्चीच, ह्याचं वाटण करायचं आहे. तर इथं दुसरं साहित्य हळद घेतलेली आहे, नंतर आपली कसुरी मेथी घेतलेली आहे आणि हिरव्या मिरची मी थोड्याच घेतल्यात, पण थोडंसं लाल तिखट पण घेतलेलं आहे, मीठ घेतलं आहे, धने जिऱ्याची पूड घेतली. तर धने जिऱ्याची पूड आहे म्हणून मी बडीशोपची पूड नव्हती म्हणून ती वाटणात घेतली. तुमच्याकडे धने जिऱ्याची पूड नसेल तर तुम्ही बडीशोपबरोबर ते पण वाटणात घ्या, धने जिरे पण. तर इथे ना मी किसून घेतलं आहे आपलं बटाटं, त्याच्यात आता मी हळद, कसुरी मेथी, लाल तिखट, मीठ, धने जिरे पूड आणि ती बारीक कट केलेली कोथिंबीर आणि आपण जे वाटण करून घेतले ना अद्रक, लसण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीच्या देठाचं आणि बडीशोपेचं ते वाटण पण ह्याच्यात टाकू आणि सर्व साहित्य टाकल्यानंतर त्याला चांगलं मिक्स करू हाताने, त्याचा गोळा करून घेऊ. तर हे यातनं तुम्ही वाटलंच तर तुम्ही कांदा पण छोटा बारीक कट करून टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर, पण मी नाही टाकला. तर आता आवड प्रत्येकाची, कुणाला आवडतो कुणाला नाही. आणि तुम्हाला लाल तिखट नसेल टाकायचं, पूर्ण हिरव्या मिरचीचं करायचं असेल तर तुम्ही तसं पण करू शकता. पण मी दोन्ही पण निम्मं निम्मं टाकले, लाल तिखट थोडं आणि हिरवी मिरची थोडी. आणि आता हे चांगलं मिक्स करते ह्याला आणि हातानेच आणि याचा गोळा करून घेते. तर तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण एकदम छान, म्हणजे बटाटे आपले चांगले व्यवस्थित उकडले होते, जास्त पण आपण त्याला जास्त गाळ पण केले नव्हते. आणि आता ह्याचे ना छोटे छोटे गोळे आत्ताच करून घ्यायचे, म्हणजे हात एकदाच आपला खराब झालेला असतो, परत पराठे करताना डबल हात खराब होऊ नये म्हणून त्याला डबल डबल नाही करायचा, आत्ताच गोळे करून ठेवायचे असे. आणि कणिक पण आपली चांगली भिजली, त्याचे पण गोळे करून घेऊ आपण. तर आपल्या कणकीचा गोळा आहे ना तो सारणाच्या गोळापेक्षा छोटा पाहिजे, म्हणजे सारण जास्त घालायचं आपल्या पराठे, म्हणजे आपले पराठे गुबगुबीत होतात आणि चविष्ट लागतात. तर कधी पण मग कणिक आहे ना आता मी ती चांगली मळली एकदा, आणखीन एकदा हे करून घेते. मग याला लावायला पिठी घेतली, थोडीशी कणिक घेतली कोरडी, वाटीत तूप घेतले. तुम्ही तेल पण घेऊ शकता, पण तूप छान लागतं पराठ्यांना, तेलाऐवजी तूप लावलं तर. आणि आता तुम्ही गोळे करून घेतले तर तुम्ही पाहू शकता आपले कणकीचे गोळे छोटे आहेत आणि सारणाचे गोळे मोठे आहेत. असेच करायचे, म्हणजे आपले पराठे गुबगुबीत होतात छान अशा प्रकारे. आणि आता आपण ना पुरणपोळी करताना जशी पारी करतो आपण कणकीची, तशी पारी करून घेणार आहोत हाताच्या साहाय्याने, अशी अंगठ्या आतमध्ये आणि बोटाच्या साहाय्याने असं त्याला वाटी केल्याने कणकीची आपण करून घेणार आहोत. आणि ती केलेली वाटी आहे ना तिला असं आतून थोडंसं तूप लावून घ्यायचं, थोडंसं कोरडी पीठ टाकायचं आणि नंतर आपल्या सारणाचा गोळा ठेवायचा. असं केल्याने काय होतं, आपले पराठे ना टम्म फुगतात, म्हणजे तेल तूप लावल्यामुळं आणि ते कोरडं पीठ टाकल्यामुळं ते चिटकून बसत नाही सारण आपल्या कणकीला आणि ते अशी पोकळी निर्माण होते आणि आपले पराठेत ना असे टम्म फुगले जातात. तर आपण पुरणपोळीला कसा उंडा करतो तसा असं जुळवून घ्यायचं आणि तसाच उंडा करायचा. ती एक्स्ट्राचं वरची आलेली कणिक काढायची नाही, ती तशीच तिथल्या तिथं बंद करायचं आणि त्याचं तोंड आणि ते फुटू नये म्हणून व्यवस्थित बंद करायचं आणि तिथल्या तिथंच ते असं हे गुंतवून टाकायचं ते अशा प्रकारे. आणि आता हे आपलं तयार झाले. आता ह्याला ना कोरड्या पिठात बुडवायचं आणि आपल्या आदर हाताने, जास्त भार द्यायचा नाही, आदर हाताने आपला पराठा छान असा लाटून घ्यायचा.
तोपर्यंत मी इकडं गॅसवर आपला तवा गरम करायला ठेवला आहे. तर आपला तवा गरम झाला, आपण थोडंसं तूप टाकून घेऊ. आपण पराठा पण लाटून झाला आहे आपला. आणि पराठा टाकून तव्यावर आपण आणि लगेच लगेच उलटायचा नाही त्याला, असं वरच्या साईडनं सुकलेवणी झालं आणि असं जरा फोड आलेवणी वाटले म्हणजे खालची साईड त्याची चांगली शेकलेवणी वाटली आपल्याला लगेच समजतं आपल्याला ते. मग पलटी करायचं आणि नंतर तूप लावायचं वरून. तर आपला एक ना एक पराठा असा एकदम टम्म फुगला, अजिबात फुटला वगैरे काही नाही अशा प्रकारे. आणि दोन्ही साईडनं तूप लावून छान असा आपण भाजून घेतला. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा हा आलू पराठा ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला मी असं फोडून पण दाखवते, आपलं कडपर्यंत सारण छान गेलेलं आहे. आता गरम आहे जरा, त्याच्यामुळं गरम गरम पराठे तुम्ही दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, आवड तुमची. तर कडपर्यंत सारण छान गेले आपलं. मग कसा वाटला पराठा ते ते नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.